आज आम्ही सगळे तीन चार महत्वाच्या विषयांसाठी आज तक्रार करायला आलोय एक तर पुण्यामध्ये प्रचंड क्राईम वाढतोय कोयता गँग असेल गाड्या फोडा असेल महिलांवर होणारे अत्याचार असतील त्यात सातत्याने केंद्र सरकारचा डेटा असा सांगतो की महाराष्ट्रात क्राईम वाढतोच आहे पण त्याबरोबर पुणे शहरात ही क्राईम वाढतोय ती एक पहिली आम्ही कंप्लेंट करायला आलोय दुसरी अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे जी घटना तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्स वर आज आम्ही सकाळी पाहिली की एका आमदाराने आमदार निवासामध्ये मारापीट केले म्हणजे तुम्ही विचार करा आमदार निवास हे जिथे आमदार काही दिवसासाठी येतात तिथे राहण्याची व्यवस्था आहे मी समजू शकते की जेवण खराब असेल काय झालं असेल तुम्ही कंप्लेंट मध्ये द्यात प्रत्येक आमदार निवासामध्ये कंप्लेन बुक असत असेंब्ली चालू आहे तुम्ही तिथे जाऊन कंप्लेन करू शकता पण तुम्ही अशी जर मारामारी जर आमदारच करायला लागले आणि ते पण आमदार निवासात काय आदर्श देणार आपण महाराष्ट्रामध्ये आणि प्रू ऍक्टिव्हली प्रो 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 सरकार माझी अपेक्षा होती सरकारने गुन्हा दाखल केला पाहिजे पण सरकार काही गुन्हा दाखल करताना दिसत नाही हे विरोधी पक्षाला केलं असेल विरोधी पक्षाने काही नाही केलं तर आमच्या घरात ईडी आणि सीबीआय पोहोचते यांनी मारामार्या केली तरी साधा एफ आय आर पण होतात त्यामुळे खूप दुर्दैव आहे त्याच्यामुळे तो एक महत्वाचा दुसरा विषय आणि तिसरा की महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्या चॅनल वर्तमानपत्रात बातम्या येत है। आहेत की खोटे जी आर फिरतायत आणि करोड रुपयाची कामं या खोट्या जी आर वर होत आहेत मग हा खोटा जी आर कोण काढत त्याची इन्क्वायरी होते का नाही ह्याच्यात हा पूर्ण मोठा स्कॅन्डल आहे त्याची पारदर्शक इन्क्वायरी चाली आमची अपेक्षा होती की महाराष्ट्र सरकारनी स्वतः त्याची इन्क्वायरी लावावी आम्ही पाच दहा पंधरा दिवस वाट बघितली सरकारकडून कुठलीही हालचाल होत नाही म्हणून आम्ही स्वतः हा काही पक्षाचा विषय नाही पण भारताचे महाराष्ट्राचे नागरिक म्हणून आम्ही नागरिक म्हणून इथे आलो की बाबा हे खोटं नाटक सगळं चाललंय याची इन्क्वायरी व्हावी रुरल डेव्हलपमेंट मंत्रालयाचा एक मोठा जी आर आलेला आहे त्याची कॉपी आम्ही तिथे दिली आहे असे अनेक आम्हाला आता कानावर येतात आहेत सार्वजनिक बांधकामचा एक आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची पारदर्शक इन्क्वायरी माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने लावावी ही विनंती करते पोलिसांचं काय म्हणणं पोलिसांनी सगळ्याची नोंद घेतलेली आहे आणि आता बघूया ते आम्हाला म्हणलेत की ते आम्हाला माहिती काढून दोन चार दिवसात कळवतील काही नाही झालं तर आठ ते दिवसांनी परत येऊ आम्ही फॉलोअप येणार हो अर्थातच फॉलोअप घेणार घ्यावाच लागणार ना गुन्हाच रेजिस्टर करण्याची मागणी प्रशांत दादांनी केलेली आहे तीन महत्वाचे मुद्दे मी पुन्हा रिपीट करते एक पुण्यामध्ये वाढणारी गुन्हेगारी महिलांवर होणारे अत्याचार हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा महाराष्ट्रात असणारे खोटे जी आर आणि त्या जिया खोट्या च्या नावावर पैसे काढले जातात महाराष्ट्र सरकारकडून आणि तिसरा की ज्या म्हणजे आमदार निवासामध्ये आमदार निवास आहे ते आमदारांचा निवास आहे तिथे जर हाणामारी होत असतील तर सामान्य माणसाने म्हणजे काय संस्कार याच्यामुळे पुढच्या पिढीवर होणारे तेव्हालाच सांग गोपीचंद पडवकरांच्या वक्तव्यावर मी ऐकलंच नाही त्याच्यामुळे मला माहिती गायकवाड यांच्यावर पण गुन्हा दाखल करावाची मागणी आता केली ना मी आता कारण का आम्हाला वाटलं माननीय मुख्यमंत्री अकरा वाजता काहीतरी असेंब्लीमध्ये स्टेटमेंट करतील आणि असेंब्लीमध्ये याच्याबद्दल सुमोट स्वतः बोलतील अशी माझी अपेक्षा होती कारण का मला नेहमी असा एक भाबडा विश्वास होता की माननीय देवेंद्रजी हे खूप सुसंस्कृत आणि संवेदनशील नेते आणि अशा बाबतीत त्यांनी स्वतः ओनरशिप घेऊन महाराष्ट्रातला न शोभणारी जी घटना झाली त्याच्याबद्दल भाष्य त्यांनी अकरा वाजता आल्या आल्या फ्लोर ऑफ हाऊस मी तर म्हणते मीडिया नाही त्यांनी मध्ये बोलायला पाहिजे विधान भवन मध्ये ऑफिशियल स्टेटमेंट करायला पाहिजे होतं की अशा गोष्टी कृपा करून करू नका आणि जर केल्या तर याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन होईल अशी माझी अपेक्षा होती पण तसं केल्या न केल्यामुळे आम्हाला हताश होऊन आम्ही इथे आलेलो